गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Chinchwad येथून आठ वर्षाच्या मुलाचे अपहरण झाल्याचे समजल्यानंतर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे अपहरणकर्ते रेल्वेने जात असल्याचे समजल्यावर रेल्वे सुरक्षा दलाच्या पोलिसांच्या मदतीने अवघ्या तीन तासात मुलाची सुटका केली. अपहरणकर्त्याला अटक केली. गजानन पान पाटील असे अपहरणकर्त्याचं नाव आहे. चिंचवड येथून एका आठ वर्षाच्या मुलाचे एकतीस मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता अपहरण झाल्याची तक्रार एका महिलेने एक एप्रिल रोजी दुपारी साडेबारा वाजता चिंचवड पोलीस ठाण्यात येऊन केली. या घटनेचा गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शाखेकडून त्याचा समांतर तपास करण्यास सुरुवात केली. खंडणी विरोधी पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण यांनी तात्काळ सीसीटीव्ही फुटेज, आरोपीचा फोटो आणि मोबाईल नंबर प्राप्त केला. संशयित अपहरणकर्त्याच्या मोबाईल फोनचे तांत्रिक विश्लेषण केल्यावर तो मुलाला घेऊन रेल्वेने जात असल्याचं दिसून आलं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण यांनी तात्काळ भुसावळ पोलीस ठाणे, रेल्वे सुरक्षा बल, railway police, Bhusawal railway station, Muktainagar, Jalgaon, Chalisgaon police station यांना संपर्क करून संशयित अपहरणकर्ता आणि अपहरण झालेल्या मुलाचे सीसीटीव्ही फुटेज, फोटो, लोकेशन त्यांना पाठवले. त्यांना समांतर तपास करून मदत करण्याबाबत विनंती केली. रेल्वे सुरक्षा बल त्यांनी रेल्वे स्टेशनवरील मिळालेल्या संशयिताचे आणि बालकाचे सीसीटीव्ही फुटेज चव्हाण यांना पाठवून त्याची शहानिशा केली. अपहरणकर्ता बालकाला घेऊन काशी एक्सप्रेसमध्ये बसले असल्याचं निष्पन्न झाल्याने रेल्वे सुरक्षा बलाने चाळीसगाव रेल्वे स्टेशन येथे संशयिताला ताब्यात घेऊन बालकाची सुखरूप सुटका केली. खंडणी विरोधी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सुनील भदाने, पोलीस अंमलदार प्रदीप पोटे आणि ज्ञानेश्वर कुऱ्हाडे यांना रवाना करण्यात आले. त्यांनी चाळीसगाव रेल्वे स्टेशन येथून गजानन पान पाटील याला ताब्यात घेतले. पुढील तपास चिंचवड पोलीस करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.